आला आज. काय केला या? काय केला या? काय केलं या? हो ज्ञानश्री, काय लेन्स लावले तुम्ही?
अरे दिसत नाही का?
एकच डोळ्याने लेन्स लावले, एक कुठे गेली?
नाही दिसत आहे.
एक पडली वाटतं मला वाटतं.
एक आहे, एक नाही दिसते नक्की सांगते.
एक पडली, विचार जीव्याला विचार, पडली ना रे एक लेन्स.
आ, जीवा.
बघला
अरे नाही, दोन्ही आहेत का बघ. अरे दिसत आहे तुला?
डोळा दिसत आणली आली वाटतं तू आज.
गप. गप.
काहीच तर मस्ती करतोय. दोन्ही लेन्स आहेत तिच्या. कॅमेरा आहे ना मोबाईल मध्ये, खाला फुटेज पाहिजे ना तुला.
अरे कंटाळा आणला हिने तर मला फोटो काढून काढून व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
मग सकाळपासून कटलवले तुला, मग कटलवले भाईला.
तुला घरात झोपायला टाइम नाही लाय झोपतस.
तिथे बघ, मला डोळ्यात नाही दिसत आहे काय?
राहू दे, मी मला दिसतंय.
<laughs> तुला दिसतो पण तिला पण दिसायला पाहिजे ना.
नको बघू काय. ए, तुला मी दिसतंय का? ए, मी दिसतंय का?
<laughs> हॅलो गाईज, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. सो गाईज, आजचा ब्लॉग असा आहे, तर आम्ही चाललोय आज करंजा जेट्टीला. तर माझा तिथं तर आपल्या सोबत आहे ज्ञानश्री. ज्ञानश्री ऑलरेडी गेलेली आहे उरणलाच, तर आम्ही चाललोय मागून. बघा आपला भाई रायडर. काय भाई,
काय बोलतो आहे काय, आम्ही आता फोटोशूटला चाललेला आहे उरण बीचला.
हा, वाट
तुम्ही बघून घ्या आता, फुल एन्जॉय करणार तिकडं.
हा ना,
एन्जॉय करू. फुल एन्जॉय.
यश भाई पण आहे आपल्या जवळ. काय बोलतो भाई, काही दिवसांनी भेटला. कवा ए यो कवा भेटलेला? मागं शूटला, मागं शूटला भेटला, तवशी भेटलाच ना.
हो, मागे शूटला भेटलेला आम्हाला, मागे शूटला भेटलेला, अजून भेटलं नाही.
चला गाईस, तर असंच कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. आता डायरेक्ट तिकडेच भेटू आपण करंजा जेट्टीला. Bye bye. तर आता फायनली आपण पोहोचलोय करंजा जेट्टीला. बघू शकता आज वाटतं जास्त पब्लिक नाहीये, आता कमी पब्लिक आहे. कचरा कुठे हो, लय लोक केले आणलं नारळी पौर्णिमेचा आज सगळे.
वरती
गाईस बघू हे लोक कुठे आहेत, तर ज्ञानश्री वगैरे. तर गाईस, अरे इकडं कुठे आले तू? चल तिकडं सगळं, चल तिकडं.
सांग ना.
अरे ना रे, पण त्यावेळी कुठे आहेत? त्यावेळी कुठे आहेत?
ते तुला माहित हवा.
हम्म. हो गाईस,
ड्रायव्हर मी आहे.
गाईस, तर आता आलो करंजा जेट्टीला. आता बघू ज्ञानश्री कुठे आहे. बघा ज्ञानश्री.
फोटो हे वरती बस आजो, वरती बस इथं.
अयो, कोण आला?
फोटोशूट चालू आहे काय, तिचा बिझी आहे ती. काय बोलतो भाई, लय दिवसांनी भेटला.
बरं आहे ना?
बरं हो मी.
तुम्ही लय टाइमपास केला.
आता काय
बघा, आमचा प्रशांत पाटील रेडी झालेला आहे. आता कसा कसा दिसतोय कमेंट मध्ये सांगा नक्कीच.
कसा दिसतो गाईस, कसा दिसतो कमेंट मध्ये सांगा नक्की.
प्रशांत पाटील मेकअप नाही केला.
मेकअप बिकअप केला ना काहीच ना, विदाउट मेकअप आहे भाई.
बघा, इकडं त्यांचा इथं शूट चालू आहे बघा.
गाईस तर मी फायनली रेडी झालोय, तुम्ही बघू शकता. आता बघू आता कधी फोटोशूट होतो माझा. गँग तर पहिलेच आपली रेडी आहे. दोन करायचे इथे, दोन फोटोशूट करायचे.
बघा, आता तुम्ही तुम्ही काढा, मी तुमची पाठीशी आहे एवढंच.
हा ना भाई. गाईस कमेंट मध्ये सांगा नक्की मी कसा दिसतो.
प्रशांत भाईला फॉलो करा, सरप्राईज करा.
ज्ञानश्री बघ लक्षात ना कोलिंबाईचा. अरे झोप आले मगून डोलं मिटकले. ए झोप आले के कुठं बसली? खालती बसली डायरेक्ट ज्ञानश्री. हा ना ऐकतच ना र. अंगावर घे आता, अंगावर घे. झोप आता काय झोप होईल एक. हम्म काहीच बघा ज्ञानश्री काय येडं झालं करत, झोप आले तर. हो ज्ञानश्री काय लेन्स लावले तुम्ही?
अरे दिसत नाही का?
एकच डोळ्याने लेन्स लावले, एक कुठे गेली?
नाही दिसत आहे.
एक पडली वाटतं मला वाटतं.
एक आहे, एक नाही दिसतंय नक्की सांगते.
एक पडली विचार दिव्याला विचार, पडली ना रे एक लेन्स.
अय, जीवा.
बघला
अरे नाही, दोन्ही आहेत का बघ. अरे दिसत आहे मला.
डोळा दिसत आणली आली वाटतं तू आज.
का बस.
तर काहीच ज्ञानश्रीच्या दोन्ही लेन्स आहेत. मी असंच मस्ती करू होतो, मजा येते तिची मस्ती करायला. बघा काय करतात, मस्त फोटो फोटो याला कटलवले बाईला. कॅमेऱ्यामध्ये पण फोटो काढलाय ना, मोबाईल मध्ये पण हिला फोटो पाहिजे. तर काय बोलायचं या पोरीला, जाऊ दे काढू दे. कॅमेरा आहे ना मोबाईल मध्ये, खाला फुटेज पाहिजे ना तुला.
कंटाळा आणला हिने तर मला नुसतं फोटो काढून काढून व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
मग सकाळपासून कटलवले तुला, मग कटलवले भाईला.
तुला घरात झोपायला टाइम नाही लाया झोपतस.
तिथे मला डोळ्यात नाही दिसत आहे काय?
राहू दे, मी मला दिसतंय.
<laughs> तुला दिसतो पण तिला पण दिसायला पाहिजे ना.
नको बघू काय. ए, तुला मी दिसतंय का? ए, मी दिसतंय का?
<laughs>
मला बघ फक्त.
अरे नाही दिसत मला का?
मी पण मी पण नाही दिसत का?
तू दिसतोय.
तू दिसतो ना, दुसरा काहीच नाही बघ.
हा, मलाच बघ, बाकी काय नको बघू. ये आता इथं बघ.
अरे ज्ञानश्रीचं डोळं खराब झालं ना वाटतं आज लेन्स लावून.
काय
काय म्हणून चांगला लेन्स नको लावून, नाही ऐकत, जाऊ दे.
दीडशे वाले लेन्स लावले असंच व्हायचं.
सस्ती लेन्स लावले ना दीडशे रुपया, शंभरचे पन्नास पन्नास कमी के डायरेक्ट
तुला काय दीडशे पण आहे, शंभर रुपये लेन्स लावले. डायरेक्ट पन्नास कमी होलसेल भाव आहे.
होलसेल.
हा, ते लेन्स वाला कंप्लीट टाकायला लागला आता.
मग काय खोलत ना ते बघ.
इकडं लुक आहे, नंतर तशी स्माइल मध्ये इकडं कॅमेरामॅन बी लेला आमच्या आले कारपाक्षी आणलाय.
ए तू काढ, तू पटपट व्हिडिओ काढते तशी व्हिडिओ काढ.
अरे काय बघा ना कशी दम देते, व्हिडिओ कार्ड बोलते. हा भारी भारी, तू पकड.
आलो कशाला
<laughs> भाडा भेटेल तुला पाचशे रुपये, पाचशे मिलेगा. होय ज्ञानश्री, होय व्हिडिओ ना काढ तुझी. होय
जिव्या जिव्या मी पोस्ट देत होती
बघ कुठे गेला.
काढली
काय यार
कधी
काढली.
पला तो नुसता सारखा.
चालू ठेव ना कॅमेरा.
काय यार यार दोन दोन मोबाईल वाला ठेवला तो तो एक तिकडे व्हिडिओ काढतो, तो जीवे भाई काढतो व्हिडिओ.
काटाला आणले काटाला.
अरे काटाला मग
सकाळी दहा वाजता उठून मला.
दहा वाजता मेकअप तरी उतरा नाही जा, भारी मेकअप केले.
मला एक वाजता मी आलोय.
एक वाजता आला का? किती फोटो काढले एक वाजेपर्यंत?
काय नाही, आणि चार वाजता हे आले.
या बरोबर बरोबर. अरे झोपाचाच बाकी राहिले त्यात.
बघ, असं मी झोपलीस साडी घे.
हा
या जेव्हा तुला कोण दीडशे तरी फॉलो झाली का?
अरे बघ तू आता फक्त
हा
साधा कामच ना ज्ञानश्रीचा.
देव देव मासा कुठले?
काम पच्चीस मासा लय मोठा गुतले बोलतील लोका.
हॅलो,
हा होय देव मासा गुतले.
चालू मी आता उरणला आहे, मच्छीला आलो. मला रात्री आठ नऊ वाजता आलो. हा
गाईस झोप आली ना. हो काय को लाजे
चला चला, दीडशे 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 दोनशे दीडशे दोनशे.
जमतो जमतो. फोटो काढायला एकटीच फोटो काढतो.
आपले व्हिडिओ ना आला जिव्या,
होय ज्ञानश्री, होय
ऊन गेला व्हिडिओ काढ.
ज्ञानश्री, तू मला बोलवले फोटो काढायला, स्वतःच फोटो काढतो.
असू दे आता आपण काढू.
तरी संपत ना तुझा फोटो, ऊन गेला ऊन गेलाच करतो काय.
चल आता काढूच पटपट. अ, माझे व्हिडिओ नाही काढले मी अजून.
हा चला चला गाईस, आता आम्ही फोटो वगैरे काढू, व्हिडिओ व्हिडिओ असाच ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
हे चल जिव्या चल.
मजा बघायची ज्ञानश्रीच्या.
जिव्या माझे व्हिडिओ नाही काढले अजून.
आज आता हाल केले जीव आता.
कोणता करताय करताय कोणता?
तर बघ काय करायला लावले आता.
हा बघा बघ.
काय पाहिजे आपल्याला? फोटो आपल्याला भेटेल.
आता काही नको. हय कॅमेरामॅन पाहिजे आता फोटो काढायला बस, बाकी काही नको. चला गाईस, आम्हाला आज ब्लॉग मध्ये टाकलवले यांनी. तर बघू आता इथं पब्लिक तर केली. किती वाजलं? पाच साडेसहा वाजलं. बघू आले आपले मॉडेल. मॉडेलचं डोळ्यां डोळ्यांनाही प्रॉब्लेम आहे.
अरे दिसत नाही मला काय.
चांगलं डुप्लिकेट लेन्स नको लावू ते.
डुप्लिकेट नाही, मी नीट चांगलं लाव.
मग दीडशे वाली लेन्स नसती लावली तर प्रॉब्लेम नसता आला आज. काय केला या? काय केला या? काय केलं या?
वाट लावली, वाट लावून टाकली,
ए प्रशांत मुलं झाला सगळा. यांनी आता ब्लॉग काढायला
काय परेशान मुलं
वाट लावून टाकली, वाट मजकूर डायरेक्ट पाय गेला चिखला.
काय डायरेक्ट पै बघ ना, कॅडबरी लागली पायाला.
छी, हा.
याच्या पुढं पाण्यात. होय, शी नाहीये कॅडबरी, शी नाहीये कॅडबरी आहे.
पाय कॅडबरी डायरेक्ट चॉकलेट. हसतोय प्रशांत भाई का निसता.
नारळ
शिवा.
नारळ मध्ये का पाणी टाकाय गेलं, नारळ मध्ये का पाणी टाकते.
आपण दोघांना पाठ- काय करणार, लय वेळ लागतो.
फुल स्माइल देतोय भाई प्रशांत भाई, हसतोय.
केसा?
नारळ पडतोय प्रशांत, नारळ पडतोय निसता.
सोन्याचा आहे ना म्हणून पडलं.
हा
सोन्याचा नारळ आहे म्हणून पडलं.
हो का? कॅमेरा दादा दमला वाटत, दमला.
मग काय, अरे एक वाजता बोलवलाय.
एक वाजता आलाय भाई. यो इथं मस्त व्हिडिओ काढतोय.
आता झाला फोटो काढून.
चाललं तुम्ही एवढ्या लवकर?
चाललं ना.
का रे?
त्या साईडला चल तिकडं.
त्या साईडला जायचं
सांगू नको कोणाला, नारळ चोराचे, सोन्याचा नारळ चोरायचे आता.
आता सोडणार आहे? कर लवकर पण, चला लवकर इथून कल्टी देऊ.
काहीच तर फोटोशूट करून झालाय. आता बघून ज्ञानश्री कुठं चालवले मला. बघा चालले एकटी एकटीच पुढं. गँग पण आपली रेडी आहे माग. गँग आपली चालले पुढं पुढं. त्यांना पण माहित ना कुठं जाय.
आम्ही पण आता फोटो काढणार, आम्ही पण फोटो.
तुम्हाला पण ना माहित कुठं जायचे, मला पण ना माहित कुठं जायचे. बघू कुठं जाय. गाडी तर निघले. बसा घुसा. सोडायचे आपल्याला जिव्याला सोडायचे का नारळाला? हा
नारळ सोडायचं चला.
म्हणून वाटलं जिव्याला सोडायचे, त्याला सोडायचा का? हा बोल पटक्यान. पिसाळले बघ तो. अय बोल, काय बोलतो? तुला सोडायचे बोलतो पाण्यात. उडी टाकतो भाई. अशीच ज्ञानश्रीला पण उडी टाकायचे. आवला बघा वरती. आई बघा चाकण्या यांचा चणा खातात दोघं घोड्यासारखं.
करू काय
चलो गाईस, खाऊन घ्या चना. मला बी द्या काय मी बी खाऊ के काय मग काय भूक लागले.
चला. काय आता काय घ्यायचं, भूक लागली काय करणार एवढा आतमध्ये एक पण दुकान नाही.
भूक ना मग भाऊ कसं भुकतो. आज लावले ज्ञानश्रीच्या मैत्रिणी भेटल्या बघा. किती खुशी ज्ञानश्रीच्या चेहऱ्यावर. बाबा चला गाईस. होय त्यांना पण बोलव ना, स्कूटी घेऊन डायरेक्ट जाऊ इथून खाली. हा तेव्हा आलो.
माझा पहिले मोबाईल पकड.
मोबाईल पकड. ज्ञानश्री पडली तरी पण चालेल, मोबाईल ना परायला पाहिजे हो. बरोबर ना ज्ञानश्री? मोबाईल जीव आहे. आताच खर्च केले ना ऐंशी हजार. गाईस बघला मोबाईलवर आज जीव आहे ज्ञानश्रीचा, तिच्यावर जीव ना. आता मी पडली तरी चालेल, मोबाईल ना पडायला पाहिजे. चलो
तू थांब ना इथंच.
बघा तो कॅमेरा मॅन लाईटला मोबाईल
खूप आहे रे, तुझ्याशिवाय कोण आहे माझं?
भाऊजा, तुम्ही इथं आल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
फुल नाचतंय काय?
आम्हाला तुम्ही सपोर्ट करता आणि भाऊ भाऊ आमचा व्हिडिओ आलाय तर याच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा, म्हणजे फेमस होईल.
कासरा मोबाईल दिला म्हणा तिने,
फेमस फिफ्टीन
फेमस
मोबाईल दिला.
पण दिला आल्याला, फिफ्टीन पण दिलाय.
आल्याला मोबाईल दिला भाई प्रशांत भाईला गिफ्ट म्हणून.
ये इकडे पोरे.
सगळी ऐकतील घे तुझा. तू खाली सांगायचं काम कर, ऑर्डर सोड.
बारकी
पाण्यान पण उतरू आम्ही असलास. हम्म. चला गाईस बघा खूप सुंदर पोर, म्हणजे भारी दिसते छोटी पोर लुक केलं तर कोहली.
ती पोर नाही घाबरत तर ती घाबरते.
होडी आली. छोटी कोलीन बाई बघा गाईस, खूप छान दिसते. ज्ञानश्रीने तर हरवले नुसते व्हिडिओ घे, फोटो घे. हम्म. जीव खाले त्याचा, जीव खाले तिने. फोटो काढायला लावले नुसता बघ. मोबाईल भराचा चावा घे माशाला. गाईस, तर फायनली आमचा फोटोशूट कंप्लीट झालेला आहे.
काटालून काटालून मी ना हात लावला.
काटालून कुणी वाट लावलाय?
चल पुढं तर चल.
फोटो किती काढले तर लाईट गेले म्हणून टॉर्च मारले का तुम्ही?
मी टॉर्च मारून शूट करतो.
हा ना, काही करायचं आता, गरिबी.
गरिबी आले गरिबी.
बिल वाढतंय ना म्हणून इकडे लाईट गेले.
न परत इथं पाय चिखलात जायचा, नीट बघून चाल.
मग काय.